पंधरा ऑगस्टपासून सुरू असलेल्या तळ्यातील भैरवनाथ मंदिरातील हरिनाम सप्ताहाची सांगता गुरुवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हरिभक्तपरायण किशोर महाराज खरात यांच्या काल्याच्या कीर्तनाने व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. सालाबादप्रमाणे यंदाही श्रावण काळात तळ्यातील भैरवनाथ महाराज मंदिरात मळहद्द व मापरवाडी येथील पंचमंडळांनी आयोजित केलेल्या हरिनाम सप्ताहाची सांगता गुरुवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजीच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. यावेळी या सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रम व भजनाच्या माध्यमातून सेवा अर्पण करणाऱ्यांचा पंचमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आले.
वगैरे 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 सगळे खेळ. आणि सगळे खेळ खेळून झाल्यानंतर ते गोपाळ थकले, म्हणायला लागले, कृष्णा अरे कुठपर्यंत खेळ खेळतो आता, खांदी भार पोटी भूक, भूक लागली नाही हा, एवढे सगळे मान्यवर येऊन थांबलेले आहेत तिथं, त्यांना पण मनोगत व्यक्त करायचंय, कुठपर्यंत तुझे खेळ खेळ थांबवा आता. आणि मग मात्र भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने खेळ थांबवला आणि यमुनेच्या तीरात तटावर येऊन सगळ्यांनी छानपैकी त्या ठिकाणी काला केला. त्याचं वर्णन शुकाचार्य भागवतामध्ये करतात. बिभ्रदवेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च पक्षे वामे पाणो मश्रुण कवलं तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरि सुहृदो हासयन् नर्मभिः स्वैः स्वर्गे लोके मिशति बुभुजय यज्ञ भुग्बालके. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव कृष्ण भगवान ज्ञानेश्वर माऊली.
सर्व भाविक गेल्या नऊ दिवस आपण या अरण्यामध्ये श्री क्षेत्र भैरवनाथ यांचा सप्ताह एकोणसाठावं वर्ष आहे, आपण नियमितपणे पार पाडत आहोत आणि मोठ्या संख्येने लोक येतात. आज खूप धन्यता वाटली. किशोर महाराज किशोर महाराज खरात अंजनवाडीकर यांनी आपल्या समोर जी कीर्तनाची वारसा निर्माण केली आणि या सर्व बालगोपाळांना बरोबर घेऊन या महाराष्ट्रात कीर्तनाला कधी कमी पडणार नाही असा उपक्रम या सर्वांना बरोबर घेऊन सुरू केला. त्यांना मी खरोखरच आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून अशीच परमेश्वराची सेवा घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
कीर्तनकारामध्ये सुद्धा ज्यांनी आपलं कीर्तन केलं त्यांच्या नावाने जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ज्यांनी आपल्या कीर्तन आपला सिन्नरचं नाव कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला ओळख करून दिली असे आपले एक कीर्तनकार आहेत. मी त्यांचा यथोचित सत्कार आपले विठ्ठलराजे उले यांना मी विनंती करतो की त्यांनी हरिभक्त परायण किशोर महाराज यांचा सत्कार करावा.
त्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करून सप्ताह काळातील विविध धार्मिक कार्यक्रमांची सांगता करण्यात आली. याबाबत सिन्नरभूषण हरिभक्त परायण त्र्यंबक बाबा भगत यांनी सर्वांचे आभार मानत सप्ताहाच्या सांगतेची घोषणा केली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर येथील अखंड हरिनाम सप्ताह आज एकोणसाठ एकोणसाठ वर्षे पूर्ण झाले हरिनाम सप्ताहाचे. या सप्त्याला तळ्यातील भैरवनाथाच्या मंदिरामध्ये हा सप्ताह एकोणसाठ वर्षापासून होत असतो. तो आज त्याचा शेवट दिवस आहे. या सप्त्यामध्ये सर्व नाशिक जिल्ह्यातल्या भाविकांनी सर्वांनी येऊन इकडे मदत केली आणि दर्शन घेतलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या माळा हरी पंचमंडळ आणि गावातील काही लोक ये येऊन इथं पूर्ण काम केलं आहे आणि सप्ताह मोठ्या प्रमाणात केला आहे. या सप्त्यामध्ये शेवटच्या दिवशी हरिभक्त परायण किशोर महाराज खरात यांचं कीर्तन झालं आहे. या कीर्तनाकरता त्यांच्याबरोबर बरेच टाळकरी आले, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज चार आता जेवायची पंगत बसलेली आहे. आतापासून तर साडेचार पर्यंत ही पंगत होणार आहे. त्यानंतर आमच्या सालाबादप्रमाणे सर्व आम्ही मळेकरी गावातली मंडळी मिळून आम्ही दिंडी काढणार आहोत. ती दिंडी तिचा समारोप मापरवाडीतल्या भैरवनाथाच्या तिथे तिचा समारोप होईल. तर ह्या कार्यक्रमाकरता सर्व लोक हजर झाले, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याप्रमाणे आज मोठा सोन्याचा दिवस आज अमृतने पाहिला असा एक दिवस उगवतोय. ही तेवीस तारीख म्हणजे आम्हाला सर्व भक्तांना अगदी आनंदात पार पडली आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व गावातील लोक आणि ह्या सर्व मळ्यातील लोक यांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी सात वाजता दिंडी समारोप होईल, तरी त्या दिंडीकरता सर्वांनी हजर राहावं अशी नम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय भैरवनाथ.